Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. होळीच्या नैवेद्यासाठी घरोघरी बनवली जाते ती म्हणजे पुरणपोळी. पण पुरणपोळीबरोबर नैवेद्याच्या ताटात मानाचे स्थान असते ते म्हणजे तांदळाच्या पापड्यांचे. ह्या पापड्यांना तांदळाच्या फेण्या पण बोलतात. तोंडात टाकताच विरघळणारे, खुसखुशीत, कुरकुरीत, तिप्पट फुलणारे अशा तांदळाच्या पिठापासून वाफेवर पापड्या कशा बनवायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी इथे 1 किलो जुने तांदूळ 2 दिवस पाण्यात भिजत ठेवले होते. सोमवारी सकाळी 7 वाजता तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवले. मंगळवारी सकाळी 7 वाजता तांदळातले पाणी काढून परत पाणी भरून बुधवारी सकाळी 7 वाजता तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. असे तांदळातले पाणी बदलले की तांदूळ भिजत ठेवल्याने तांदळाला येणारा आंबट वास निघून जातो. तांदूळ परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीवर निथळत ठेवले म्हणजे तांदळातले जास्तीचे पाणी निघून जाईल. 15 मिनिटांनंतर तांदळातले पाणी निघून गेल्यावर मी हे तांदूळ गॅलरीतच सावलीमध्ये पसरवून चादरीवर सुकत ठेवले होते. तांदूळ चांगले सुकल्यावर गिरणीतून बारीक पीठ दळून आणले आहे. त्यातील पाव किलो पिठाच्या मी आज पापड्या करणार आहे. साहित्यामध्ये तांदळाचे पीठ, पीठ कालवण्यासाठी पाणी, पिठात घालण्यासाठी खसखस, चवीनुसार मीठ, खाण्याचे रंग आणि साखर घेतली आहे. साखर न घालता नुसत्या मिठाचा वापर पण केला जातो. तसेच पापड्या वाफवण्यासाठी एक मोठ्या पातेल्यात अर्ध्यापेक्षा थोडे कमी पाणी उकळायला ठेवले आहे. पापड्या अर्ध्या करून झाल्यावर वाटले की पातेल्यातले पाणी कमी झाले आहे तर पातेल्यामध्ये थोडे पाणी परत घालून घ्यायचे. पाणी उकळेपर्यंत पीठ कालवून घेऊया. मी इथे पाव किलो तांदळाचे पीठ, त्यात 1.5 चमचा खसखस, चवीनुसार मीठ, आमच्याकडे पापड्या गोड केल्या जातात त्यामुळे 1 चमचा पिठी साखर घातलेले सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आत्ता थोडे थोडे साधे पाणी घालून पीठ पाण्यामध्ये कालवून घेऊया. पिठात पाणी घालताना अजिबात घाई करायची नाही. जसे लागेल तसे पाणी घालून पिठातल्या गुठळ्या मोडून पीठ चांगले कालवून घेऊया. कारण पिठात गुठळ्या राहिल्या तर ताटावर राहिलेले पीठ सरसर ताटावर फिरणार नाही आणि पीठ जर जास्त पातळ झाले तर पापड्या काढताना मध्येच तुटतील किंवा वाळत घातल्यावर सुद्धा पापड्या निघताना तुटल्या जातात.
पीठ कालवण्यासाठी मला 1 ग्लास पिठाला बरोबर पाऊण ग्लास पाणी लागले आहे. इडलीच्या पिठापेक्षा थोडे पातळ असे पीठ आपल्याला बनवायचे आहे. मी इथे वाफवलेल्या पापड्या काढण्यासाठी मोठ्या परातीत ताट बुडेल एवढे थंड पाणी घालून घेतले आहे. पापड्या काढण्यासाठी टोकदार सुई घेतली आहे. तसेच परातीमध्ये बुडेल एवढ्या आकाराची 2 ताटे घेतली आहेत. आता ताट स्वच्छ पुसून ताटावर 1 चमचा पीठ थोडे अंतर ठेवून 3 ठिकाणी घालून घेऊ. पीठ ताटावर घालून झाल्यावर ताट दोन्ही हाताने थोडेसे तिरके करून सतत हलवत गोल गरगरीत पापड्या बनवून घेऊया. इथे आपल्या एका सेकंदामध्ये गोल गरगरीत एकाच वेळी 3 पापड्या बनवून झाल्या आहेत. पातेल्यातील पाण्याला पण चांगली उकळी आली आहे. त्यावर पापड्यांचे ताट उलट्या दिशेने ठेवून पापड्या 2 मिनिट वाफवून घेऊया. 2 मिनिटातच पापड्या छान वाफवून तयार झाल्या आहेत. आता पापड्यांचे ताट परातीमध्ये घेतलेल्या थंड पाण्यामध्ये टाकून सुईच्या टोकाने अलगद एक एक पापडी काढून घेऊया. ताटावरून काढलेल्या पापड्या एका छोट्या ताटात काढून घेऊ. आता अशाच प्रकारे 1 चमचा पीठ ताटावर 4 ठिकाणी घालून दोन्ही हाताने ताट थोडे तिरके करून सतत फिरवत एकाच आकाराच्या पापड्या बनवून घेऊ. बनवून तयार झालेल्या पापड्यांचे ताट लगेच पातेल्यावर उलट्या दिशेने ठेवून पापड्यांना 2 मिनिट वाफ काढून घेऊ. ताट मोठे घेतल्यामुळे इथे आपल्या एकाच वेळी 4 पापड्या बनवून तयार होतात. पापड्या काढताना असे वाटले की 2 पापड्या चिटकल्या आहेत तर दोन्ही पापड्यामधून सुईच्या टोकाने कट करून घेऊन की अजिबात न फाटता आपल्या इथे पापड्या तयार होतील. पाण्याला एकदा छान चांगली उकळी आली की पापड्यांना वाफ यायला वेळ लागत नाही. एकदम झटपट 2 मिनिटात पापड्या तयार होतात. आता इथे मी केशरी रंगाच्या पापड्या बनवण्यासाठी खाण्याचा केशरी रंग पांढऱ्या पिठामध्ये मिक्स करून घेते. पिठामध्ये खाण्याचा केशरी रंग चांगला मिक्स करून घेऊया. आता परत 3 ठिकाणी एक एक चमचा पीठ घालून दोन्ही हाताने ताट पकडून ताट थोडं तिरकं करून केशरी रंगाच्या एकाच आकाराच्या पापड्या बनवून घेऊ. पापड्या करताना मी 2 ताटे वापरली आहेत. पापड्या बनवलेले एक ताट पातेल्यावर पापड्या वाफवण्यासाठी असेल आणि दुसरे पापड्या काढून झालेल्या ताटावर पापड्या फिरवून घ्यायच्या, म्हणजे एकदम झटपट आपल्या पापड्या तयार होतील. फक्त प्रत्येक वेळी ताट पाण्यातून काढल्यावर स्वच्छ नॅपकिनने पुसून कोरडे करून घ्यावे लागते.
डबल कलरच्या पापड्या बनवण्यासाठी 1 चमचा केशरी रंग, त्यावर पाव चमचा पांढरा रंग घालून ताट दोन्ही हातामध्ये पकडून थोडे तिरके करून सतत हलवत गोल गरगरीत पातळ पापड्या तयार करून घेऊया. कुठल्याही प्रकारचे मशीन किंवा पोलपाट लाटणे न वापरता एकदम छान एकाच आकाराच्या रंगबेरंगी पापड्या आपल्याला झटपट तयार करता येतात. मी इथे गुलाबी, पिवळ्या, हिरव्या रंगाचे असे वेगवेगळे पीठ तयार केले आहे. तर अशा रंगबेरंगी पापड्या बनवून घेऊया. घरातच मी प्लॅस्टिकच्या कागदावर पापड्या वाळत घातल्या आहेत. आमच्याकडे तर या तांदळाच्या रंगबेरंगी पापड्या लग्नात पण बनवल्या जातात. हळदीच्या दिवशी वडे आणि पापड्यांचा देवाला नैवेद्य दाखवला जातो. आजही गावच्या ठिकाणी घरोघरी होळी आले की अशा रंगबेरंगी पापड्या चुलीवर बनवल्या जातात. अशा फर्मंट करून बनवलेल्या पिठाच्या पापड्या, पापड, कुरड्या खूप छान बनतात. तसेच शिल्लक राहिलेल्या तांदळाच्या सुक्या पिठापासून घावणेसुद्धा छान बनवता येतात. सर्व पापड्या मी घरातच वाळत घातल्या होत्या. संध्याकाळपर्यंत सर्व पापड्या वाळवून झाल्या आहेत. आत्ता दुसऱ्या दिवशी मी त्या थोड्या उन्हात पण वाळवून घेणार आहे. तर आजचा वाफेवर बनवलेल्या रंगबेरंगी तांदळाच्या पापड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.